Audio Jungle. Audio Jungle.
Bharat माता, शबरी माता, देवमोगरा माता, आई जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्या माता, भगवान बिरसा मुंडा या सगळ्यांना नमन करतो. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ख्वाजाजी नाईक यांच्या स्मारकाच्या उद्घाटन प्रसंगी आणि त्याचसोबत हिंदू गोर बंजारा लबाना प्रेरणास्थळ गोद्री याच्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले भाईदासजी सोनवणे, माननीय शरदरावजी ढोले, पद्मश्री श्री चैत्रामजी पवार, श्री अनिलजी भालेराव, माननीय बाळासाहेब चौधरी, आमचे सहकारी गुलाबरावजी पाटील, गिरीश भाऊजी महाजन, संजयजी सावकारे, अशोकजी उईके, रक्षाताई खडसे, स्मिताताई वाघ या ठिकाणी उपस्थित सर्व समोर बसलेले आमचे सन्माननीय आमदार, लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की क्रांतिकारी, क्रांतीवीर, स्वतंत्र संग्राम सेनानी असे ख्वाजाजी नाईक यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो. मला आठवतं की फेब्रुवारी 2019 मध्ये याच ठिकाणी या स्मारकाच्या भूमिपूजनाला मी आलो होतो आणि त्यानंतर याचं काम देखील सुरू झालं. कधी कधी एखादं चांगलं काम हे तुमच्या नशिबी लिहिलेलं असतं, तसं कदाचित उद्घाटनाकरता मी मुख्यमंत्री व्हायचीच वाट पाहत होतोय.
आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर या प्रेरणा स्थळाचं उद्घाटन करण्याची संधी देखील मलाच मिळाली, त्याबद्दल मी खरोखर या समितीचे अतिशय मनापासून आभार मानतो. अतिशय सुंदर अशा प्रकारचे स्मारक झालंय. ज्यावेळी मी भूमिपूजन केलं त्यावेळी मला देखील कल्पना नव्हती की हे स्मारक इतकं सुंदर असेल आणि विशेषतः या स्मारकामध्ये आमच्या सर्व जनजातीय नायकांचं चित्रण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. भारताच्या इतिहासामध्ये खरं म्हणजे स्वातंत्र्याचा लढा छत्रपती शिवरायांनी सुरू केला आणि त्यानंतर सातत्याने आक्रमकांच्या विरुद्ध आपल्या समाजामध्ये वेगवेगळे लोक लढत होते आणि या लढणाऱ्यांमध्ये आमचे जनजातीय नायक, आमच्या आदिवासी समाजाचे अनेक नायक हे त्या ठिकाणी इंग्रजांसोबत, मुघलांसोबत लढलेले आपण बघितले. पण दुर्दैवाने इतिहासाने त्यांच्यावर अन्याय केला आणि त्यांचा इतिहास हा आपल्यापर्यंत पोचूच दिला नाही. कारण इंग्रजांना या सगळ्या जनजातीय नायकांना केवळ त्या ठिकाणी अपराधी ठरवायचं होतं आणि त्यांना हे माहिती होतं की यांच्यापासनं प्रेरणा घेऊन हा जनजातीय समाज जर उभा राहिला तर या देशावर आम्ही राज्य करू शकणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे एक मोठं इतिहासापासून आपल्याला वंचित करण्यात आलं आणि दुर्दैवाने स्वतंत्र भारतातही या नायकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आपण बघितला. पण मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.